का या ठिकाणी संध्याकाळचे 5:30 वाजलेले आहेत. थोडंसं आभाळ आलेलं आहे, त्यामुळं पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येणार नाही. अतिशय जोरात वारे या ठिकाणी वाहत आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात अशा प्रकारचं हे वारं वेगानं वाहत आहे या ठिकाणी. प्रत्येक जण त्यामुळे पाऊस नक्कीच पडेल. आमचा शिवा शेळ्या बांधण्याच्या कामामध्ये अतिशय व्यस्त आहे. तो बघा, एकीकडे हातामध्ये, एका हातामध्ये फोन आहे आणि दुसऱ्या हातामध्ये तो शेळ्या बांधण्याच्या कामामध्ये व्यस्त आहे. त्याला माहीत आहे की आता काही 10 ते 15 मिनिट नंतर पाऊस येणारच आहे. तो तिकडून तो अक्षय बघा, अक्षय आहे. तो बघा, अक्षय दिसला का? त्याचप्रमाणे संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत आणि संध्याकाळच्या 6 वाजण्याच्या टायमामध्ये नळांना पण पाणी आलेले आहे, त्यामुळे प्रत्येकजण नळाचं पाणी भरण्याच्या कामामध्ये व्यस्त आहेत. तो बघा, रुक्माराव पण त्याच्या पत्रावरती जाऊन पत्रावरती छप्परावर व्यवस्थित आहे की नाही त्याची पाहणी करत आहेत. आणि कारण चक्रीवादळ वाऱ्याचा वेग जर वाढला तर छप्पर पत्र उडून जायची शक्यता जास्तीत जास्त असते. झाड दिसत आहे मित्रांनो, बाबळीचं झाड आहे पहा. त्या बाबळीच्या झाडावरती प्राणी दिसत आहेत. प्राणी कोणते आहेत मित्रांनो? ते आहेत वानर. हे बघा, त्या ठिकाणी एक वानराने आत्ताच उडी खाल्लेली आहे. या वानरांचा गावकऱ्यांना खूप मोठा त्रास आहे. संध्याकाळच्याला बघा, ते झाड पूर्ण एकदम म्हणजे की त्या झाडावर पूर्णपणे ते बघा, हा ते वानर आहेत, ते पण या ठिकाणी शांत शांत झालेले आहे. या ठिकाणी अक्षय आलेला आहे. अक्षय, तुला काय वाटतंय, पाऊस येईल का? वाटायले पाऊस येईल का? नक्की. बघूया कोणाचं नुसतं जोराचा वारा वाहतोय आणि रुक्मावरती छपरावरती जाऊन स्वतःच्या शिल्प्या काढते. हे बघा, दिसते का? शिल्पी काढतायत रुक्माराव. त्यांना माहीत आहे अशा प्रकारचं मूड, अशा प्रकारचं निसर्गरम्य वातावरण आपल्याला कधीच अनुभवायला मिळत नाही आहे. त्यामुळे ते मनसोक्तपणे या ठिकाणी सेल्फ्या काढण्याच्या कामात व्यस्त आहेत.